आप देख रहे हैं times twenty four news.
चंद्रपुरात महानगरपालिकेतर्फे ऐन पावसाळ्याच्या पूर्वी शहरातले मुख्य रस्त्यावर अमृत योजनेची पाईपलाईन टाकण्यास खोदकाम करण्यात आले होते. मुख्य रस्त्यावर खोदकाम केल्यामुळे चंद्रपूरकरांना विनाकारण नाहक त्रासाचा सामना करावा लागला होता. मात्र चंद्रपूरकरांचा रोष बघता नंतर मात्र मुख्य रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले होते. पाऊस पडल्यानंतर एकाच पावसात चंद्रपूर महानगरपालिकेच्या डांबरीकरणाचे भ्रष्ट काम नागरिकांना दिसून आले. सध्या डांबरीकरण झालेल्या मुख्य रस्त्यावर गड्डेच गड्डे दिसून येत आहेत. सिमेंट कॉन्क्रिटिंगच्या रस्त्यावर सुद्धा मोठे गड्डे पडलेले दिसून येतात. तरीही मनपा प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. असलाच प्रकार प्रभागातल्या आतल्या रस्त्याचा सुद्धा आहे. प्रभागातल्या रस्त्याची अवस्था तर मुख्य रस्त्यापेक्षा अजूनही बिकट आहे. असे असून प्रभागातल्या न होणाऱ्या कामाकडे लक्ष देण्याऐवजी माजी व भावी नगरसेवक हे केवळ निवडणुकीपूर्वीच सणानिमित्त शुभेच्छा देणाऱ्या बॅनर पोस्टरवरच दिसून येत आहेत. एकीकडे मनपा आयुक्त तसेच मनपा उपायुक्त जपानचा अभ्यास दौरा करण्यास गेले असल्याची माहिती मिळाली आहे. आयुक्त उपायुक्त अभ्यास दौऱ्यावरून आल्यावर चंद्रपूर येथील रस्ते जपानसारखे होतील का, आता असा प्रश्न चंद्रपूर येथील नागरिक करीत आहेत. मनपा आयुक्त चंद्रपूर शहराला लवकरच जपान करतील या प्रतीक्षेत चंद्रपूरकर असतील हे आता विशेष समजायचे.